प्राथमिक आरोग्य केंद्रात येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावे या उदात्त हेतूने shirpur येथील श्रीराम डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्या दातृत्वाने RO filter वाडी येथील आरोग्य केंद्राला सप्रेम भेट देण्यात आले. यावेळी doctor Rakhi Agarwal, doctor Ashish Agarwal, doctor Sandeep Girase incharge वैद्यकीय अधिकारी, doctor Hemant Pawara, doctor Vijay Suryavanshi, doctor Warule madam तसेच सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. वाडी बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नसबंदी शस्त्रक्रिया कॅम्पचे आयोजन केले जाते. यावेळी आंतररुग्णांना स्वच्छ पाणी मिळावे म्हणून आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप गिरासे यांनी आपले डॉक्टर मित्रांना सहकार्य करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार डॉक्टर आशिष अग्रवाल व डॉक्टर राखी अग्रवाल या दाम्पत्यांनी येथील आरोग्य केंद्राला RO filter सप्रेम भेट म्हणून दिले. त्यामुळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात येणाऱ्या रुग्णांसाठी स्वच्छ पाण्याची सोय झाल्याने डॉक्टर गिरासे यांनी आभार मानलेत.
केंद्र वाडी येथे ऑपरेशनचे पेशंट असतात, तसेच नॉर्मली प्रसूतीचे पण रुग्ण असतात. तर रुग्णांसाठी आपल्याला एक स्वच्छ पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय आपल्याला डॉक्टर श्रीराम हॉस्पिटल यांचे डॉक्टर राखी मॅडम व डॉक्टर आशिष अग्रवाल यांच्याकडनं एक ROचं फिल्टर प्लांट आपल्याला PHCला मिळाला. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो, कारण की आपल्याला येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला स्वच्छ पाणी मिळावे अशी आपली एक संकल्पना होती. त्यासाठी मी दानशूर व्यक्तींशी संपर्क करून सदरी व्यवस्था ही प्राहा केंद्राला मिळवून दिली. याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.